मी लीना तुम्हा सर्वांचे ANNAPURNTVA KITCHENमध्ये स्वागत करत आहे.
छान अशी विड्याची पानं आलेली आहे. आता ही छान अशी मस्त अगदी कवळे अशी सुंदर मगईची पानं मला आता मिळालेली आहे. तर त्याचं छान असं तांबूल कसं बनवायचं आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर आता आपल्याला तांबूल बनवण्यासाठी जे इंग्रेडियंट्स लागणार आहे तर ते अशा पद्धतीने आहे. तर कात घेतला आहे एक अर्धा टेबलस्पून घ्या, कारण पानाचा अंदाज पाहून आपण त्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर काताने काय होतं, पानाचा रंग छान लालसर असा छान येतो. तर कात आपण वापरायचा आहे, पण जास्त प्रमाणात पण नाही वापरायचा आहे, कारण त्याच्याने तोंड थोडंसं असं भाजल्यासारखं होतं. तर तुम्ही प्रमाणातच घाला. आणि सुपारी घेतली आहे अर्धा टेबलस्पून, बडीशोप घेतली दोन टेबलस्पून, चुना घेतलेला आहे, चुना पण हा प्रमाणातच वापरा. आणि लवंग घेतली आहे एक सहा ते सात लवंगा घेतलेल्या आहे आणि त्या भाजून घेतलेल्या आहे. आणि इलायची घेतलेली आहे चार पाच, टुटी फ्रुटी घेतलेली आहे, हे गार्निशिंगसाठी छान वाटते. रंगीत बडीशोप घेतली आहे, धना डाळ घेतली आहे आणि दोन टेबलस्पून साधी साखर घेतलेली जाड आणि गुलकंद घेतलेला आहे. तर आता हे पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याचे हे सगळे देठ असे काढून घ्यायचे नखाच्या साहाय्याने. आणि हे आता जारमध्ये आपण सगळे असे बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळ्या पानाचे देठ आपण काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सगळ्या पानाचे देठ काढून घेतले आणि आता सगळे हे इंग्रेडियंट्स आता आपण याच्यात घालणार आहे. बडीशोप, कात, चुना, लवंग. आता साखर आणि गुलकंद पण मी मिक्सरमध्ये घालतीये. आणि आता हिरवी इलायची जी आहे ती पण आता आपण अशी साल काढून त्याच्यात हे टाकायची आहे, किंवा पावडर करून जरी टाकली ना तरी चालू शकते. तर धन्याची डाळ मी अगदी थोडीशी घालणार आहे याच्यामध्ये आणि नंतर गार्निशिंगला ठेवणार आहे. वरून पण त्याची खाताना टेस्ट चांगली लागते. तर आता आपण थोडीशी घालूया. आता हे सगळं मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जाडसर असं तांबूल आता आपलं वाटून झालेलं आहे. तर तुम्ही आता पाहू शकताय मस्त कलर पण आलेला आहे. आता आपण त्याच्यावर गार्निशिंग करूया. आता धना डाळ आणि रंगीत बडीशोप हे टाकायचं, छान लागतं असं वरून पण, आणि थोडीशी टुटी फ्रुटी, आणि हे सगळं असं छान मिक्स करायचं अगदी. तर अशा पद्धतीने मगईच्या पानाचा छान असा तांबूल तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि ANNAPURNTVA KITCHENला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.